सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि संध्याकाळ झाली की आपल्याला चहा घ्यायचे वेध लागतात. कधी चहाची तलफ लागते तर चहा कसा करायचा, तर रेग्युलर चहा तर आपण करतो, पण गुळाचा चहा कसा करायचा, काही जणांचा फाटतो, का फाटतो ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार. चला चला आता गुळाचा चहा कसा करायचा ते बघूया. एकदम फक्कड चहा. आणि साडेतीन कप पाणी मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे भांड्यामध्ये. कमीत कमी पाच ते सहा कप चहा मला करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ही बघा, ही सुंठ पावडर मी करून ठेवली आहे. सुंठ पावडर आणि वेलची लागणार आहे. शक्यतोवर मी आलं घालत नाही, कारण माझा असा अंदाज आहे की अनुभव आहे, आलं घातल्यावरती दुधाचा चहा गुळाचा जो आपण करतो तो फाटतो, म्हणून मी आलं काही घातलेलं नाही आहे. ह्या कपानी मी मोजून घेतलंय पाणी, ह्या कपानी. आणि आता आपण याच्यामध्ये सुंठ पावडर, वेलची आणि आपल्याला लागणार आहे हा गूळ. गूळ घेतलाय, अंदाजाने गूळ घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये घालूया चहा पावडर. मी टाकली सहा ते सात चमचे चहा पावडर, आपल्या आपल्या अंदाजाने टाकायची. त्याच्यानंतर याच्यात घालणार आहोत आपण हा जो सुंठ पावडर आहे ही घालायची. साधारणतः हा छोटा एक ते सव्वा कप चमचा, हा छोटा एक ते सव्वा चमचा सुंठ पावडर घालायची. आता आणि ह्या ज्या वेलची आहेत ह्या वेलची घालायच्या, साधारणतः सात ते आठ वेलची. हे बघा, ह्या सात ते आठ वेलची आपण घालणार आहोत. आणि त्यांची जी सालं आहेत ना, ही मी डब्यातच काढून ठेवलेली, म्हणजे अशा उकलून घेतलेल्या ठेवल्या होत्या मी. हे बघा, अशा अशा वेलचीच्या हे उकलून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून त्या बियांचा जो आतला वास आहे ना तो त्याला सुगंध लागला पाहिजे. हे झाल्यानंतर हे सुंठ पावडर, वेलची, चहा पावडर घातल्यानंतर हा चहा उकळून घ्यायचा. उकळल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. बघूया आता हा चहा उकळून घेऊया. आता आपल्याला प्रश्न पडतो की हा चहा का फाटतो? गुळाचा चहा बऱ्याच लोकांचा फाटला जातो. कारण काय होतं की आलं समजा जर तुम्ही टाकलं ना चहामध्ये तर हा गुळाचा चहा शक्यतो फाटला जातो. आणि दूध आणि पाणी एकत्र करून सगळं जर त्याच्यात टाकलं तर हमखास चहा फाटतो. गुळाच्या क्वालिटीवरती पण असतं. पिवळा ते केशरी रंगाचा गुळ जर तुम्ही वापरला तर चहा फाटण्याचे चान्सेस हे कमी असतात. तर आता हे जे कारण आहे ते मी तुम्हाला सांगितलं. दूध आणि पाणी एकत्र करून कधीही चहा ठेवायचा नाही. गुळाचा नॉर्मल करू शकतो आपण, गुळाचा चहा हमखास त्याने फाटतो. आणि दूध आणि पाणी एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये आलं घालायचं नाही, आलं घातल्याने सुद्धा चहा फाटतो. हा माझा अनुभव आहे, प्रत्येकाच्या पद्धती ह्या वेगळ्या असतात. आता चहा उकळून घेऊया आणि एकीकडे दूध परत एकदा गरम करायला लावूया आपण. दूध मी तापवून घेतलंय, पण एकदा परत गरम करून घेऊ.
गॅसला काय झालं? हे दूध आपण आता एकदा गरम करून घेऊया आणि हा चहा छान उकळून घेऊया. तोपर्यंत आपण कप काढूया एका ताटलीमध्ये. चहा छान उकळला आहे. थोडी एकदम परफेक्ट उकळी आली की मग त्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा, म्हणजे तो चहा फाटत नाही. हे अगदी ही टीप अगदी लक्षातच ठेवा की गूळ घातला की दूध घालायचं नाही लगेच. आता हा चहा जो आहे हा छान उकळलेला आहे. आता याच्यामध्ये हा गूळ जो आहे हा गूळ मी ऍड करते. हा गूळ घातला आणि आता परत एकदा एक उकळी काढायची. तो गूळ छान मेल्ट होऊ द्यायचा त्याच्यामध्ये. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण अमृततुल्य चहा बाहेर पितो गुळाचा, मग घरी का बरं नाही होत बरं असा? तर तसं नाहीये, होतो घरी पण चहा, पण त्याची काही टेक्निक आहे, ते जर वापरून तुम्ही चहा केला तर हमखास हा चहा छान होतो आणि एकदम फक्कड होतो. आता मस्त मी हे कप काढले. आता याच्यामध्ये हा चहा मस्तपैकी गाळून घेऊया. चहा गाळताना सुद्धा एक टीप महत्त्वाची लक्षात ठेवा, ह्या चहामध्ये डायरेक्टली दूध घालायचं नाही. दूध आधी आपल्याला कपामध्ये ओतून घ्यायचं आणि मग हा कोरा चहा आपल्याला कपामध्ये गाळायचा आहे. डायरेक्टली त्याच्यामध्ये दूध घालून चहा आपल्याला हा उकळवायचा नाहीये. ह्या थोड्या थोड्या काही छोट्या टिप्स आहेत, या फक्त तुम्ही लक्षात घ्या. दूध आता मी तापत ठेवलंय, दूध तापवलेलं आहे, पण एकदा उकळून घेऊया. गूळ विरघळायला तर काही तसा वेळ लागत नाही, दोन मिनिटात आपला गूळ हा विरघळला जातो. हे बघा, चला चहा उकळलाय मस्तपैकी. चला चहा उकळलाय, दूधही गरम झालंय. आता चिमट्यानी आपण दूध मस्तपैकी याच्या कपांमध्ये ओतून घेऊया. हे बघा, हे जे दूध आहे हे आधी कपामध्ये ओतून घ्यायचं आणि मग चहा गाळायचा. हे मी कपांमध्ये दूध घेतलं घालून आणि आता आपण याच्यामध्ये हा चहा जो आहे हा याच्यामध्ये गाळून घेऊया. चहा पण उकळलाय. हा जो चहा आहे हा आता मस्तपैकी गाळून घेऊया.
से बुलाएंगे तो कब?
चहा मस्त गाळून घेतला.
हाँ ना, हाँ ना. एक दिन में हो जाएगा?
हे बघा, पक्कड असा गुळाचा चहा तयार आहे. अजिबात फाटला नाही, काही नाही, मस्त झालेला आहे. अशा पद्धतीने बनवा गुळाचा चहा. आता आपण सगळ्यांनी गुळाचा चहा घेऊया. तुम्ही पण या चहा घ्यायला. आज मस्त गुळाच्या चहाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया उद्या. बाय.